सामान किती चालवलाय, जसं काय केदारनाथला चालवून आवरा सामान चालवलाय. याच्या चावली बघ, ही बघ भाई, कल लागते का नाही? कल ना, याचा नाद नाही भाई, पाण्यात नाद नाही याचा. ठेवली ती बघ, ही बघा चिंबोरीची कसली साईज आहे, कडक भरलेली आहे बघा. आपल्या चिंबोऱ्या मस्त, आता आपल्या सगळ्या चिंबोऱ्या मस्त सलेमध्ये टाकल्यात. ते पावणे बारा वाजता जेवण. अर्धी झाली tanduri आमची.
पाऊस चालू झाला, निघतोय.
पाऊसचा माहोल आणि मस्त गरम गरम चहा. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli आणि आज आपण चाललो फुल नाईट कॅम्पिंगसाठी. आणि camping असणार आहे बरोबर जंगलामध्ये, चारी बाजूला डोंगर आणि मध्ये पूर्ण अशा नद्या आणि बघताय समोर जबरदस्त अद्भुत नजारा, शेती. आणि मागच्या वेळी इथं आलतो तेव्हा इथं बसले होते मोर. आता जाणार होतो आपण वरती, म्हणजे तिकडं आहे वांद्रे गाव. समोरच बघताय वांद्रे गाव. वांद्रे गाव बोलल्यानंतर सर्वात पहिला लक्षात येतो म्हणजे राकेश शिंदे. आणि राकेश शिंदे बोलला तर सध्या जंगलातील camping व्हिडिओसाठी प्रसिद्ध असलेला एक जबरदस्त युट्यूबर. चला आता पोचतोय आपण त्याच्या बरोबर घराजवळ. चला आता पोचलोय आपण, बघतोय वांद्रे गावामध्ये आणि राकेशच्या घरी. आता इथं राकेश सोबत असणार. राकेश, चला आता कुठे जायचं आहे आपल्याला?
मजा जाणार आहे डायरेक्ट कॅम्पिंगला.
कॅम्पिंगला, camp साईडला. म्हणजे काय करणार होतं आपण आज?
आपण आज आहे ना भन्नाट जंगला साईडला जाऊ आणि मस्त खेकडे पकडू. एक वेगळी टेक्निक, गरकीला पण प्रयत्न करू आणि गाडी पण टाकू. मजा येणार आहे. आणि एक चिकनची Recipe भन्नाट बघायला भेटणार आहे.
ठीक आहे, म्हणजे चला फुल नाईट आज धमाल असणार आहे. तर बघत राहा व्हिडिओमध्ये, कंट्रोल व्हिडिओचा आनंद घेत. तर आता राकेशला घेतलाय आणि बघताय ही तारा
आपण बघा.
सामान किती चालवलाय, जसं काय केदारनाथला चालवून आवरा सामान चालवलाय. रस्ता बघा कडक. एवढा सामान घेऊन राकेशकडनं उतरतो खाली खालच्या साईडला, कारण आता थोडं तुला कालोख पडेल आणि कालोख पडायच्या आत आपल्याला आपल्या लोकेशनला पोहोचायचं आहे. पोहोचतोय आपण आपल्या लोकेशनला, थोडासा अंतर राहिलाय. बघताय कसा लोकेशन असणार आहे, जबरदस्त एकदम. चला आता तिथं मागं गाडी लावली आहे आणि पुढं जातोय आता चालत चालत, कारण अंधार होत चाललाय आता. लोकेशनवर पण पोहोचायचं आहे आपल्याला लवकर लवकर पोचून पहिला टेंट लावला म्हणजे इंडिया जिंकली. तर कशी शेती आहे, वाडा आहे तिकडं, मस्त वाडा आहे बघा.
इथे अशी बिलं बसले दादा. ह्यातल्या गाड्या टाकायचे ना आपल्याला. गरकीला पण असं.
तर बघताय राकेशने पहिला इथं गाऱ्या बांधल्या, म्हणजे आपलं फग्गाना ये बांधली, पक्का बांधली कोंबरीची ना.
ना तुमच्याकडे वेगळे बांधतात ना पाय मुंडी?
आमच्याकडं पायाने मुंडी बांधतात, त्यांनी पक्का बांधली.
पक्क बांधतात.
ते पहिलं फक टाकणार आहोत आपण इकडं असा या साईडला. मस्त नदी आहे आणि खोल आहे म्हणून तिथं पक टाकू. सोय तर झाली पाहिजे ना काहीतरी आपली जेवाची. पक टाकायला राकेश सुरुवात करते, म्हणजे जास्त नाही आणलं, पाच सहा आणलं, पण ते बस होतील ना पाच सहा.
पाच सहा आणलं बस होते शिकार झाले. कारण एक एक ह्याच्यामध्ये गाड्यामध्ये आपल्याला तीन तीन दोन दोन असे भेटेल चालू कंटिन्यू.
ठीक आहे, चल मग आता बाकीचेही राहिले ते पण टाकू. तो टाकते खालना. आवाज बघा, आवाज कसले येतात.
तिथेच आपण गाड्या टाकू आता. ही जागा एकदम चांगली आहे.
तर राकेशने बघताय मस्त शेकोटी पेटवली. काय थंडी वगैरे लागत नाही, पण कसं आहे जंगल आहे, काही प्राणी वगैरे जवळ नको यायला, म्हणून आपली शेकोटी पहिली पेटवून घेतली.
आणि मेन म्हणजे हीच भीती असते, म्हणजे इकडे कशी डुकरं किंवा बिबटे वगैरे जास्त असतात, त्याच्यामुळे आपण आपली इथे चालू ठेवली. मस्त संध्याकाळचा टाइम झालाय. एक आली, एक गेली बघा अण्णा तिकडं.
आणि एक आली बघताय समोर,
एक मस्त साईजची भेटली बघा कुर्लीच.
चावल कुर्ली मोरील तुझी शाप. याच्या चावली बघ, ही बघ भाई, कल लागते का नाही?
हम्म
<laughs> तोंडान बॅटरी आहे, सोडील ना. सोडला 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 सोडला. मोड डायरेक्ट ना, नाही तर कुठी मारत बिलात आतमध्ये ओढते बघा घास. ते बघा कशी चिंबोरी आहे पळाली आत बघ बिलान. ही बघ आली.
म्हणजे आपली तिसरी असेल ना दादा ही, म्हणजे ही लहान साईज आहे पण बरी आहे या टायमाला.
हम्म, तिसरी आहे आपली, तिसरी कुर्ली आहे.
कसं माहिती आहे आपल्याला खेकडे म्हणजे एक एक गाड्यामध्ये इथे आहेत ना चार ते पाच चिंबोरे भेटतात. पण कसं माहिती आहे आता पाणी आहे ना, तीन चार दिवस झाले पाणी भरपूर कमी झालं आहे म्हणजे नदीचा. तीन चार दिवस अगोदर जोरदार पाऊस पडला, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे भेटत होते.
आणि ते खेकडे आहेत ना एवढे मोठे मोठे साईजचे होते. आणि आता कसं असं वाटलेलं की खेकडे भेटेल म्हणून, तरी पण आपल्याला एक दोन त्यातून भेटतात मध्ये मध्ये. आणि ही साईज भेटली आपल्याला बारीक, म्हणजे हा घ्यायसारखी आहे. आणि अगोदर आपल्याला दोन भेटलेत. तर बघू खालच्या साईडला जाऊ आणि पगोल्या टाकू ना दादा.
चला आता तिकडं थोडंसं पुढं जाऊन आपण टाकू, कारण आता एकच एकदाच टाकू आपण तिथं, फक्त एकच बाजूने तिथं टाकले, तिथं तीन आल्या, तिथं बारीक होत्या.
शेवटची पावली
आता इथं बघू काय. चला
टाकी लागेल ना, टाकी लागेल.
इथं बघ टाकू आता आपण.
झाड आहे
डाव आहे इथं, खोल डाव आहे तिथं बघ टाकू.
एक नंबर.
राकेश बोलतो इथं शंभर टक्के येतील. राकेश इथं टाकते कारण इथं बोलतं शंभर टक्के येतील. हे आहेत आपल्याकडं, ये अजून पुढं टाकू.
आणि वरती आहेत ना, वरती जागा बघ कसं आहे दादा, बांध आहे.
हां बांध आहे ना इकडं कुठं फटी फटीन. इथं जागा लय भारी आहे, म्हणजे खोल पाण्याची जागा आहे ना, इथं चिंबोऱ्या शंभर टक्के येतील.
हम्म.
जागा बघ फक्त टाकायला नीट. इथं समोर ठेवला तरी चालेल. डायरेक्ट टाकला बघ या काय टाकला डायरेक्ट आत तिकडं बांधा कुठं. पिला लय मोठी मोठी आहेत. आपला एकच झोला टाकायचा आहे ना, त्याच्यामुळं आपण चालून पाण्याशी. राहू दे राहू दे, ते काय चारा वापरलाय बघ तिथं बरोबर होता रे. हो दिसते बघा बघ. ओके
झाले म्हणजे आपले किती इथं आपण चार गाडी टाकल्यात ना, आणि वरती दोन आहेत आपले. तर जास्त म्हणजे इथं रिपोर्ट आहे चांगला, इथं भेटेल आपल्याला, कारण जागा चांगली आहे.
बघू बघू आता किती येतात ते. आले का डायरेक्ट त्या घेऊ आपण बनवायला. चला राकेश सामान काढते सगळा, कारण आता आपलं काय बनवतो राकेश
बनवा आता मस्त आहे ना, चिकन बनवू आपण आणि खेकड्याची tanduri बनवू नंतर. आता खेकडे आपल्याला कमी भेटतील ना सध्या, तीन चार भेटतात, तर आपण पहिला चिकन बनवूया आणि मस्त राईस बनवू, कारण भूक लागली भरपूर.
बघताय तर राकेशने मस्त आपलं चिकन धुवायला आणलंय मस्त. हा हे पाण्याचं वैशिष्ट्य काय राकेश?
हा पाणी आहे ना पूर्ण डोंगरातून उतरतो आणि कसं माहिती आहे वरती गाव वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे पाणी हा पुन्हा पूर्ण आहे ना पाणी पियाच्या लागेल आहे. आणि हा आमच्या जो घरात पाणी येतो ना दादा, तोच पाणी हा.
हम्म हे बघताय मस्त चिकन एकदम धुवून घेतलाय.
चला पटापट बनवायची सुरुवात करू ना दादा, भूक लागली असेल ना?
हम्म भूक लागली भूक लागली, चल भरपूर भूक लागली.
भूक लागली तर पहिला आहे ना मस्त कांदा कटिंग करून घेऊ पटापट.
पटापट. आता स्पीड बघा कांदा कटिंग करायचा.
हॉटेलमध्येच कामं करतोस का रे तू?
हॉटेलमध्ये.
त्याचं हॉटेल आहे ना राकेशांचा, त्याच्यामुळं त्याला ती सवय झाली.
हो, हॉटेल आहे, सवय झाली ते.
तर बघताय आता वाजलेत बरोबर साडेनऊ सदरीत झालेत आणि राकेशने जेवण बनवायला सुरुवात केली केली सुरुवात.
एवढं काढलाय तो. आपली डिश आहे इकडं.
कडक.
आणि जंगलामध्ये येऊन जर बनवायचं असेल ना तर आपण जे घरी बनवतो ना तसा प्रॉपर जमत नाही. म्हणजे जंगलामधून आपण काही ना काहीतरी जुगाड करून वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करतो. कारण काय माहिती आहे, घरी आपण जे बनवतो ना एकदम प्रॉपर होतो, पण जंगलामध्ये येऊन जर बनवायचं असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल अवेलेबल नसतात. त्याच्यामुळे अशी कंडिशन होते. काय बोलू मला नाही माहिती. ठीक आहे, त्यातनं हे करायचं. तर त्याच्यानंतर टाकू आपण कांदा.
एक आहे की जंगलामध्ये तुम्ही कसाही बनवा, खाडीत जंगलात तो भारीच होता.
हां, एक नंबर जबरदस्त.
आता आपण बनवतोय चिकन, त्याच्यानंतर बनवू राईस आणि नंतर चिंबोरी तंदुरी.
टाकू आपण आला पेस्ट.
टोमॅटो
पाच मिनिटं आहे ना आपण असा कांदा थोडाफार लाल होऊन देऊ, कलर चेंज व्हायला पाहिजे.
म्हणजे शिजवू थोडाफार,
हम्म.
कलर चेंज होतपर्यंत.
हम्म. त्याच्यानंतर इकडे आपण चिकन मसाला टाकू नॉर्मल. इकडे आपली हळद,
हळद,
हा प्रॉपर आपला घरगुती मसाला आहे, आपण घरीच बनवला आहे
घरगुती घरगुती तिखट मसाला,
तिखट मसाला. आपला मसाला तयार झाला आहे मस्त.
ते आपला मस्त मसाला.
आणि आपल्याला मेन मेन पीस घ्यायचे आहेत ना दादा,
हां,
तर हे थोडे नॉर्मल आपण घेऊ पीस.
बाकी तंदुरीसाठी ठेवू, कारण दोघजण किती खाणार आहेत ना शेवटी.
हां, ते पण आहे.
बस आपला भात आहे त्याच्यामुळं रस्सा पाहिजेच म्हणून पाणी.
मस्त कोथिंबीर टाकून घेऊ याच्यावरती
तर दिला त्याच्यावर झाकण.
झाकण.
रस्ता बसेल ना आपल्याला
बस त्याला मस्त बघताय उकल आलाय आपल्या चिकनला. आता टाक त्याच्यामध्ये राकेश टाकते मीठ, चवीप्रमाणे मीठ.
चवीप्रमाणे मीठ.
चिकन जवळजवळ आपला शिजत आलाय आता.
फ्लेवरसाठी थोडीशी कोथिंबीर टाकू.
हा जे जे उको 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 ओढीत नेलाय बघ पग आटकला. परली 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 गेली. याला दिसली काहीतरी पडलेली. याला ही इकडं आहे, ही इकडं आहे. हे दोन्ही बघ, हे बघ, हे दोन बघ जागच दिसल्या.
हम्म.
याला दिसली पाण्यान. याचा नाद नाही भाई, पाण्यान नाद नाही याचा. गवली ती बघ दिली बघ, कुर्लीच आहे.
हम्म.
एक पळाली ना फगांशी उडलेली, ती हाताशी दिली बाईने.
आई
डेंजर काम आहे. आता वाजले दहा चोवीस आणि आम्ही चाललो फग उकवाला.
पडली ती मोठी होती ना. परत आपल्याला गाडी पालवायला टाइम जाम झाला ना आपल्याला.
जाम टाईम झाला चिकन बनवताना, लय टाईम झाला. बघू आता किती येतात ते चिंबोऱ्या. इथे इथे एक आहे आपली.
हा हा हो हो
हाय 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 बोलता हाय. एक आली ना,
एकच आली
हां एक आली,
बारीक साईज पण मोठी होती दादा.
गेली असेल, सटकली असेल. ही बघा चिंबोरीची कसली साईज आहे, खतरनाक साईज भेटली चिंबोरीची, कडक.
बरी भेटली साईज ना, मस्त भेटली ना.
आणि या चिंबोऱ्या आता आपण बनवणार आहोत तंदुरी. चिंबोऱ्यांची तंदुरी बनवणार आहोत ना कॅश, तंदुरी डायरेक्ट तंदुरी बनवू.
तंदुरी तंदुरी बनवायची,
कडक आहेत
कडक आहे.
मस्त. आता उपटते तंदुरीसाठी राकेश.
तंदुरी बनवूया मस्त.
हा कडक
मांदा बघ कसला भरलेला आहे,
कडक भरलेले आहे बघा,
भरलेला आहे पूर्ण खेकडी, चांगलाच भरलेला असा
मेल आहे कडक.
भरलेला आहे ना.
हम्म बघताय आमचा भात पण होते एका साईडला. आता चिंबोरांची तंदुरी बनवायची आहे. राकेश तिकडं आग पेटवतोय.
मस्त. आणि काय आपल्याला कोळसा बघा, कोळसा आपण आणलाय घरून,
दही घेतलंय पहिला, तर मसाला, मीठ, थोडीशी हळद.
घेऊ त्याला त्याच्यामध्ये ॲड करू थोडा मसाला,
चला आता आपल्या चिंबोऱ्या बघताय ते मस्त राकेश त्याला आपला मसाला बनवला आहे, तंदुरी मसाला, तो लावतोय.
तंदुरी मसाला त्या ह्याच्यावरतीच भरू नये, अंगड्यावरतीच भरू फक्त ह्याच्यावरती.
हम्म हम्म कुटलेला मसाला येतो त्याच्यामुळे लाल लाल पण लालपणा कमी आहे.
नाही कमी आहे लालपणा. आणि जो आपला दुकानाचा मसाला असतो ना त्याला भरपूर हे असते, कलर असतो त्याला.
काय आपल्या चिंबोऱ्या मस्त आता मॅरिनेट झाल्यात. थोडा वेळ ठेवू अशाच आणि घेऊ मस्त बनवायला. बघा चिंबोऱ्या आपल्या तंदुरीसाठी मस्त सलईमध्ये टाकते. तिकडं आपली आहे भट्टी लावलेलीच आहे,
खेकडा तंदुरी,
खेकडा तंदुरी. आपल्या सगळ्या चिंबोऱ्या मस्त सलईमध्ये टाकल्यात आणि ठेवल्यात आगीवर. आता किती वाजले? साडे अकरा. आणि इकडं आमची चालू आहे तंदुरी, मस्त कडक खेकडा तंदुरी.
तंदुरी खेकडा
चिकन मस्त शिजलाय. घेऊ आता प्लेटमध्ये जेवाला. राईस.
रात्रीचे दादा किती वाजले आता? बारा, पावणे बारा.
रात्रीचे वाजले पावणे बारा.
आणि पावणे बारा वाजता आपला जेवण होतोय.
चला डायरेक्ट बघ उकला वशीस, डोक्याला ताप नको. मस्त उकाललाय, उकला वशीस, जेवायला मजा येईल एकदम, जेवायला मजा येईल. चला या जेवाला. जबरदस्त प्लेट मी आता घेते जेवाला. बस जरा गरम आहे, रातचे पावणे बारा वाजता जेवण मस्त. चला आता काय भूक लागली, पक्की भूक लागली, कपोळाच पाहिजे. हो तंदुरी होते.
बसायला बंदा.
चला आता मस्तपैकी जेवतो आणि झोपतो, कारण लय वाजलं. दाखवतो मला किती वाजलं ते बघा, पावणे बारा झालं. जेवतो ना झोपतो. आता ते गारे टाकलेत ना बघ, ते आता डायरेक्ट सकाळी, आता नाही,
आता डायरेक्ट झोपायचं नाही दादा, कारण भरपूर झोप आली.
आता डायरेक्ट झोपाचा. तुम्ही पण झोपा, आम्ही झोपतो. आता उठू सकाळी मस्त चहा बनवू. हे बघा तंदुरी कडक, एकदम जबरदस्त झालाय मांस, खरं खतरनाक झालाय.
कसला वास आहे
आ गरम आहे
ना, परफेक्ट झाले ना तंदुरी ही खेकडा तंदुरी.
परफेक्ट बघ. अजून पाऊस चालू नाही आला ना, ते अंड्याला नाही आले अजून,
हम्म हा मग अजून भरलेले आहे खेकडे.
अजून भरलेले आहे.
हा.
एकदा पाऊस चालू झाला ना, पाऊस व्हायला लागला ना, भरपूर नद्या व्हायला लागल्या ना, का ते मग अंडी सोडतात.
हम्म त्याच्यानंतर खेकडे पोकल होते ना पूर्ण.
हम्म मग ती नंतर परत कापणीला, कापणीच्या वेळी भरलेली असतात.
हा भरलेले असते. यंदा पण भरलेला आहे ना बोल, तो कसला भरलेला आहे,
भरलेलं आहे. हा कडक रे एकदम. तुझ्या आला वरला कोणी रे, जे जा आता वरला असतं. जबरदस्त झालाय, पूर्ण भरलेला आहे.
भरले ना पूर्ण. पाऊस बघा अचानक
आमची तंदुरी अर्धी राहिली, ती बघ अर्धी राहिली तंदुरी आमची.
पाऊस चालू झाला आणि स्पॉट
पाऊस चालू झाले, दंभर पाऊस चालू झाले दंभर.
आतमध्ये येतो पाऊस. आतमध्ये बसायचं पॅक करून.
मग काय आता पॅक करून बसायला लागेल. चला मंडळी, आम्ही पण आता झोपतोय कारण लई झोप आली. पाऊस आला बाहेर, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये पळालो. काय राकेश,
भरपूर पाऊस, आम्ही भिजलो अर्धा पूर्ण, सगळा कवर टाकताना भिजलो पूर्ण आम्ही.
यो भिजला, टेंटचा वरचा कवर टाकताना भिजला. झोपा तुम्ही पण, आम्ही पण झोपतो मस्त.
पण पाऊस कसला आला ना स्पॉट.
हा सकाळचे उठू, चहामध्ये आता भेटू डायरेक्ट. चला गुड नाईट.
जाऊ यारला
किती वाजले?
बाहेर टेंट वगैरे पडलाय.
उजळलं भरपूर.
लय उजाडला रे.
उजळला.
भट्टी बघ कशीच आहे,
सायफर तिथंच आहे जागेवर. उजाडला बघ दादा किती
जाम उजाडला
लेट झोपलो ना, कमीत कमी एक एक दीडला झोपलो असेल ना आपण,
आरामात.
म्हणजे पूर्ण उजाडला.
वा वा उजाडला. गारा टाकलेला अजून तयारच आहे एक बाटली.
गेला पडला तेवढा जरासा मोठा थोडासा पडला सर.
ते आपला मस्त चहा उकळलाय, जबरदस्त चहाचा स्वाद घेऊ सकाळ सकाळी, पण चहा पिल्याशिवाय काही सुचणार नाही दुसरा. असा माहोल आणि मस्त गरम गरम चहा.
इकडे जायचं नाही वाटतं आता.